नमस्कार मित्रांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल म्हणजे J Complete your Dreams मध्ये स्वागत आहे. आजची भरती खूप महत्त्वाची आहे, कारण की यामध्ये पाच हजार प्लस वेकन्सीज आहेत. तुम्हाला पात्रता काय असणार आहे, पगार किती भेटणार आहे, ही भरती नेमकी कोणती भरती आहे व अर्ज करण्यासाठी शुल्क किती लागणार आहे, अर्ज करण्याची सुरुवात तारीख काय असणार आहे, शेवटची तारीख काय असणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत वायुदलामध्ये म्हणजेच इंडियन एअरफोर्समध्ये जी वेकन्सीज निघलेल्या आहेत ती जर व्हिडिओ नसेल बघितली, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी देणार आहे किंवा चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला आजच्या भरतीकडे आपण वळूयात. तर बघा, आजच्या भरतीमध्ये पूर्ण पाच हजार प्लस जास्त वेकन्सीज आहेत. ही भरती बँकमध्ये आहे. पी बी एस म्हणजे Institution of Banking Personnel Selection, यामध्ये पाच हजार प्लस वेकन्सीज निघलेल्या आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या बँक येतात त्या आपण एकदा बघूयात. Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Karma Bank, Control Bank of India, Indian Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, U C O Bank, Union Bank of India ह्या सगळ्या बँक यामध्ये येतात. तुम्हाला पेमेंट किती भेटणार आहे ते एकदा बघूयात. तर बघा, यासाठी तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट हे अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीसपर्यंत तुम्हाला यामध्ये पेमेंट भेटणार आहे. तर आता बघूयात की तुम्हाला पात्रता काय लागणार आहे. यासाठी तुम्हाला पात्रता ही कोणत्याही क्षेत्रामधून तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करणं अति आवश्यक असणार आहे. जर तुम्ही सध्या पेपर म्हणजे एक्झाम दिलेली आहे आणि तुमचा जो रिझल्ट नाही लागला तर तुम्हीसुद्धा यासाठी अप्लाय करू शकता. तर आता वय मर्यादा बघूयात. मिनिमम तुमचं वय हे वीस वर्ष किंवा मॅक्झिमम तीस वर्ष असणं आवश्यक आहे. यामध्ये जे कास्टमध्ये असतात तर त्यांच्यासाठी कन्सेशन पण येथे आहे. जी फॉर्म भरण्याचे शुल्क आहे ते किती आहेत? जे कास्टमध्ये आहेत तर त्यांच्यासाठी ही एकशे पंच्याहत्तर असणार आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी ही फी आठशे पन्नास असणार आहे. तर आता आपण थोडंसं एक्झाम पॅटर्नकडे बघूयात. तर एक्झाम पॅटर्नमध्ये तुम्हाला शंभर मार्काची एक एक्झाम होणार आहे, त्यासाठी तुम्हाला साठ मिनटं म्हणजे एक तास भेटणार आहे. इथे मी तुम्हाला एक्झाम पॅटर्न दाखवलेला आहे. तर जो सिलेबस असणार आहे तो पण मी तुम्हाला दाखवत आहे, तो तुम्ही बघून घ्या. आता आपण बघूया की तुमच्या एक्झाम पॅटर्नमध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. इथे झिरो पॉईंट पंचवीसने निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. यामध्ये इथे स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवत आहे की कोणत्या बँकेसाठी किती वेकन्सीज आहेत. तर पहिल्यांदी बँक ऑफ बडोदा एस सीसाठी एकशे पन्नास आहेत, एस टीसाठी पंच्याहत्तर, ओ बी सीसाठी दोनशे सत्तर, ई डब्ल्यू एससाठी शंभर, यू आरसाठी चारशे पन्नास अशा टोटल हजार जागा हे बँक ऑफ बडोदामध्ये आहेत वेकन्सीज. बँक ऑफ इंडिया त्यासाठी पण एस सीसाठी एकशे पाच आहेत, एस टीसाठी त्रेपन्न आहेत, ओ बी सीसाठी एकशे एकोणनव्वद आहेत, ई डब्ल्यू एससाठी सत्तर आहेत, यू आर यासाठी दोनशे त्र्याऐंशी जागा आहेत. टोटल इथे स तुम्ही बँकेवाईज सगळ्या वेकन्सी बघा.
सातशे.
मी तुम्हाला डायरेक्ट सगळ्या किती वेकन्सीज आहेत बघा, पाच हजार दोनशे आठ सगळ्या वेकन्सीज आहेत. त्यानंतर आता बघूयात की तुमचं तुम्हाला एक्झाम सेंटर कोणकोणते लागू शकतात. बघा, येथे अकोला, अमरावती, अहमदनगर, संभाजीनगर, मुंबई, न नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, पुणे, सोलापूर. तर आता बघूयात की आता एक्झामची जी आपण ऑनलाईन फॉर्म भरणार आहोत ती स्टार्टिंग डेट काय असणार आहे. तर बघा, स्टार्टिंग डी डेट ही सॉरी एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत. त्यानंतर तुमची एक्झाम कधी होणार आहे ती बघूयात की तुमची ही एक्झाम ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ती एक्झाम ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे जे कोणी पण यासाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमचं ड्रीम कंप्लीट करण्यासाठी पुन्हा एकदा ऑल the best.